नमस्कार मित्रांनो मित्रांनो शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रब्बी अनुदानाचे हेक्टरी दहा हजार रुपये आजपासून जमा होण्यास सुरुवात झाली. या ठिकाणी आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती तुम्ही स्पष्टपणे स्क्रीनशॉट पाहू शकता. या शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती आज दहा हजार दोनशे रुपये थेट त्याच्या बँक खात्यावरती जमा करण्यात आले. या ठिकाणी तुम्ही स्पष्टपणे पाहू शकता, आजची तारीख आहे सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर याच्या बँक खात्यावरती आज साडेपाच वाजल्याच्या दरम्यान त्याला दहा हजार दोनशे रुपये त्याच्या बँक खात्यावरती जमा झाल्याचा त्याला एस एम एस प्राप्त झाला आहे. या ठिकाणी तुम्ही स्पष्टपणे पाहू शकता, A P B seed subsidy म्हणजे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता रब्बी हंगामातील बी बियाणे खरेदी करण्यासाठी हेक्टरी दहा हजार रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम आता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, आज प्रामुख्याने कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेत त्याची माहिती आपण पुढे पाहणार आहोत. परंतु त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच माहिती पूर्णसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले व्हिडिओ देखील लाईक करून ठेवा. चला तर आपले व्हिडिओ सुरू करूयात. तर पहा मित्रांनो, शासन निर्णयानुसार जुलै ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये पुणे, नाशिक आणि अमरावती विभागातील विविध जिल्ह्यात अतिवृष्टी आणि पुरामुळे बाधित शेतकऱ्यांना मदत म्हणून येत्या रब्बी हंगामासाठी बियाणे व इतर खर्चांसाठी प्रति हेक्टरी दहा हजार रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेत पैसे देण्यात येणार आहेत. तर याविषयी नेमकं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणत त्याची माहिती आपण समोर पाहूयात. तर पहा, या ठिकाणी राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना रब्बीच्या हंगामासाठी हेक्टरी दहा हजार रुपये देण्याचा शासन निर्णय राज्य सरकारने गुरुवारी म्हणजेच दिनांक तीस ऑक्टोबर रोजी जारी केला होता. यामध्ये सातारा, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अमरावती आणि अहिल्यानगर जिल्ह्यांचा समावेश असून नुकसानापोटी एक हजार सातशे पासष्ट कोटी बावीस लाख ब्याण्णव हजार रुपयांचे वाटप करण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये शासन निर्णयानुसार जुलै ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये पुणे, नाशिक आणि अमरावती विभागातील विविध जिल्ह्यात अतिवृष्टी आणि पुरामुळे बाधित शेतकऱ्यांना मदत म्हणून येत्या रब्बी हंगामासाठी बियाणे व इतर खर्चांसाठी प्रति हेक्टरी दहा हजार रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेत देण्यात येणार आहेत. तसेच हंगामात एक वेळेस मदत या नियमानुसार ही अतिरिक्त मदत असणार आहे. त्यासाठी राज्य सरकारने निधीला देखील मंजुरी दिली आहे. आणि यामध्ये शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विशेष मदतीचे पॅकेज जाहीर करताना एन डी आर एफच्या निकषाप्रमाणे नुकसान मदत देण्याचे जाहीर केले होते. तसंच रब्बी हंगामासाठी हेक्टरी दहा हजार रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेत देण्याचा निर्णय जाहीर केला होता. त्यानुसार राज्य सरकारने बाधित शेतकऱ्यांसाठी निधी वाटपास मंजुरी देखील दिली होती. ज्या शेतकऱ्यांना दोन हेक्टरच्या नुकसानाची मदत मिळाली त्या शेतकऱ्यांना एक हेक्टरची मदत मिळणार आहे असे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, आजपासून आता राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रब्बी हंगामातील हेक्टरी दहा हजार रुपयाचे अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली. यामध्ये तुमच्या बँक खात्यावरती पैसे मिळत का नक्कीच आपल्याला कमेंट करून कळवा आणि अशाच माहिती पूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूयात पुढच्या माहिती पूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.